नमस्कार मित्रांनो, मी गणेश देवकते आपलं पुन्हा एकदा स्वागत करतोय Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता भरपूर जे महाराष्ट्रातील नागरिक आहेत त्यांना बांधकामगार योजनेअंतर्गत लाभ घ्यायचे आहे व बांधकामगार योजनेसाठी तुम्हाला नोंदणी करायची आहे आणि यामार्फत तुम्हाला जॉब कार्ड काढायचा आहे. पण मित्रांनो, भरपूर नागरिकांना आणखीन पात्रता काय आहे हेच माहीत नाही. तर मित्रांनो, मी तुम्हाला सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की या योजनेसाठी तुम्हाला काय काय पात्रता आहे, कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहे व कोण व्यक्ती या योजनेसाठी अर्ज करू शकतात. फक्त दोन मिनिटं हा व्हिडिओ बघायचा आहे मित्रांनो, संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओद्वारे कळणार आहे. मित्रांनो, अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे आणि हा व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे बघू शकतात की ऑफिशियल पोर्टल आहे बघा बांधकामगार नोंदणी करण्यासाठी. आता इथं कामगाराच्या नोंदणीसाठी नागरिकांना काय काय पात्रता आणि निकष आहेत. आता अठरा ते साठ वर्षातील वयोगट असणारे कामगार या योजनेसाठी पात्र असतात. मागील बारा महिन्यामध्ये नव्वद दिवसापेक्षा जास्त बांधकामगार जे आहेत त्यांनी कामगार म्हणून काम केलेलं असेल तर त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला लागत असतं. आता हे डॉक्युमेंट कुठे भेटतात व तुम्हाला कसे डाउनलोड करायचे आहे हे पण मी तुम्हाला लगेच सांगणार आहे. आता इथं नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे काय काय लागत आहे, मंडळासाठी इथं नोंदणी करण्यासाठी फॉर्म व्ही भरून खालीलप्रमाणे दस्तावेज सादर करणे अनिवार्य असतं मित्रांनो. आता तुम्हाला वयाचा पुरावा म्हणून आधार कार्ड किंवा मतदान कार्ड देऊ शकतात किंवा जन्माचा दाखला पण देऊ शकतात, नव्वद दिवस काम केलेले प्रमाणपत्र पण देऊ शकतात. हे सर्व एक एक कसं डाउनलोड करायचं आहे हे पुढे मी सांगणार आहे. आता रहिवासी पुरावा तुम्हाला रहिवासी ग्रामपंचायत मधून घ्यावा लागतं किंवा तहसील जवळ असेल तर तहसील मधून घेऊ शकता. ओळखपत्र पुरावा म्हणजे आधार कार्ड पण देऊ शकतात. आता पासपोर्ट आकाराचे तीन फोटो लागत असतात. आता भरपूर नागरिक हजार रुपये, दीड हजार रुपये, दोन हजार रुपये अशी फी भरून ही नोंदणी करत असतात. पण या नोंदणीसाठी फक्त एक रुपये फी आणि वार्षिक जी वर्गणी म्हणून किंवा जे रिन्युअल म्हणतो आपण फॉर्मचं ते म्हणून एक रुपये असं लागत असतं मित्रांनो. आता आपली पात्रता तपासायची असेल तर इथं बघू शकतात. आता तुम्हाला इथं जन्मतारीख टाकून घ्यायची. आता जन्मतारीख टाकायच्या वेळेस आता तुमचा जन्म कोणत्या वर्षी झालेला आहे, आता समजा आपण मागे जाऊया, एक वर्ष आणि महिना सिलेक्ट करूया, एकोणीसशे नव्याण्णव करू, फेब्रुवारी एक फेब्रुवारी. आता इथं सिलेक्ट केल्यानंतर आपल्याकडे नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट असतंच मित्रांनो. आपल्याकडे निवास पत्त्याचा पुरावा असतो, आपल्याकडे आधार कार्ड हे असतात. आता इथं तुमची पात्रता, आता you are eligible register, press okay for Maharashtra, म्हणजे आपण इथं इलिजिबल आहोत मित्रांनो. आता इथं रजिस्ट्रेशन आपण करू शकतो. आता इथे बघू शकता ईमेल I D, password. आता इथून पुढे फॉर्म कसा भरायचा हे पण इथे सांगण्यात येत असतं.
आता तुम्हाला थोडं पाठीमागं यायचं आहे, असं वरती सर्च करायचं आहे बांधकामगार नोंदणी. इथं सर्च केल्यानंतर इथं पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता इथं थोडं खाली यायचं आहे, तुम्हाला भरपूर अशी माहिती वाचायला भेटत असते मित्रांनो, ही माहिती तुम्ही वाचू शकता. आता इथं बघू शकता कन्स्ट्रक्शन वर्क रजिस्ट्रेशन, तुम्ही इथून रजिस्टर करू शकता, तिथून अप्लाय करू शकता ऑनलाईन फॉर्मला. कोणत्या स्कॉलरशिप असतील तर त्या स्कॉलरशिपचा जो लाभ आहे तो तुम्ही इथं घेऊ शकता. इथे रिन्युअल पण तुम्ही करू शकता, ऑनलाईन रिन्युअल करू शकता घर बसल्या. Change appointment date for claim, जर तुम्हाला काही क्लेम घ्यायचे असेल किंवा त्याचे डेट चेंज करायचे असेल तर इथून करू शकता. Update your construction worker registration, काही जर नवीन नाव ॲड करायचं असेल फॅमिलीमध्ये त्यांचं इथून रजिस्ट्रेशन करायचं असेल तर इथून करू शकतात. तुमच्या प्रोफाईलला लॉग इन करायचं असेल तर इथून तुम्ही लॉग इन करू शकता. आता तुम्हाला इथं बघायचं आहे, थोडं खाली यायचं, आता वापस जाणार आहे. आता मी ते पहिले फॉर्म सांगितले होते तर ते मला फक्त इथं फॉर्म म्हणून असं सर्च करायचं आहे. आता इथं डाउनलोड पहिलं ऑप्शन आहे. आता बघू शकता इथं तुम्हाला नव्वद दिवसात सर्टिफिकेट पाहिजे, इथून तुम्ही डाउनलोड करू शकता. डाउनलोड केलं बघा असं काही दिसतं. सर्व सर्टिफिकेट आहे मित्रांनो, एक पण सर्टिफिकेट असं नाही. तुम्हाला याच्यासाठी भरपूर वेळा भरपूर ठिकाणी विचारावं लागतं, पण इथं ही वेबसाईट तुम्हाला इथं स्क्रीनशॉट काढून घेऊ शकतात. इथं बघू शकता संपूर्ण माहिती देण्यात आलेलं आहे मित्रांनो. जे जे लागतं मित्रांनो टोटल आता तुम्हाला पहिल्यापासून दाखवतो. आता इथं डाउनलोडमध्ये तुम्हाला जे लागणारे कागदपत्र आहे तुम्हाला इथं देण्यात आलेलं आहे. आता social security scheme application form, काही जर स्कीम असेल त्याचे ऍप्लिकेशन फॉर्म पण इथं देण्यात आलेला आहे. आता इथं नेक्स्ट केलं तर पुढचे सहा पेज ओपन होतील आणि वेगवेगळ्या सहा स्कीम म्हणजे सहा म्हणतोय तर याच्यापेक्षा जास्त स्कीम आहे ते तुम्हाला बघायला भेटत असतात. थोडं खाली आलं तर एज्युकेशन स्कीम ऍप्लिकेशन फॉर्म म्हणजेच आपले जे मुलं असतात त्यांना शिक्षणासाठी आता इथं बघू शकता पहिली ते सातवीसाठी स्कॉलरशिप भेटते, त्याच्यासाठी फॉर्म आहे. एज्युकेशन असिस्टंट, आता इथं कन्स्ट्रक्शन वर्कर सिक्युरिटी फिफ्टी टक्के more than mark above tenth and twelfth standard, म्हणजे पन्नास टक्क्याच्या वरती जर मार्क असेल तर त्यांना दहा दहा हजार रुपयाची स्कॉलरशिप भेटेल. अशा वेगवेगळ्या भरपूर योजनाचा लाभ तुम्ही घेऊ शकता. आता इथं बघू शकता भरपूर अशी माहिती देण्यात आलेली आहे. Health care scheme application form, जर तुम्हाला काही दवाखान्या रिलेटेड काही हेल्थ रिलेटेड स्कीम पाहिजे असेल तुम्ही इथून अप्लाय करू शकता. आता इथं भरपूर असे फॉर्म आहेत, प्रत्येक फॉर्म तुम्ही डाउनलोड करून ते फॉर्म भरून तुम्ही अप्लाय करू शकता. आणि मित्रांनो तुम्हाला जर आता प्रत्येक स्कीमवरती जर व्हिडिओ पाहिजे असेल, स्कॉलरशिपचा व्हिडिओ पाहिजे असेल, हे फॉर्म कसे भरायचे मला जास्तीत जास्त कमेंट करा. एक हजार कमेंट जर आले आपल्या या व्हिडिओवरती किंवा एक हजार जर लाईक आल्या तर नक्कीच या रिलेटेड जे व्हिडिओ आहे प्रत्येक व्हिडिओ आपल्याला बांधकामगार योजनेअंतर्गत जे लाभ भेटतात त्याच्यावरती येणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही कमीत कमी एक हजार लाईक या व्हिडिओला करायचे आहेत. आता financial assistant scheme application form, आता जर तुम्हाला कधी कोणाचं डेथ झाली काही झाली तर अशा भरपूर योजना आहेत सबसिडीच्या म्हणा काही झाल्या, आता इथं बघू शकतात. जर ॲक्सिडेंटल काही जर झालं तर इथं पाच लाख रुपये भेटतात. फायनान्शियल असिस्टंट नॅशनल डेटसाठी दोन लाख रुपये भेटतात. अशा वेगवेगळ्या स्कीम तुम्हाला इथं देण्यात आलेल्या आहे आणि असे पैसे हे भेटत असतात. तुम्ही इथं बघू शकता पुढे पण असं हे पाच पेज आहेत, वेगवेगळ्या भरपूर अशा स्कीम आहेत ज्या बांधकाम योजनेअंतर्गत जे नागरिक आहेत महाराष्ट्रातील त्यांना भेटत असते आणि प्रत्येक नागरिकांना या स्कीमचा लाभ घेतला पाहिजे. तर मित्रांनो हे काही इंट्रोडक्शन होतं ह्या व्हिडिओमध्ये. याच्या पुढचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट करा जास्तीत जास्त आणि आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला नक्कीच यावरती एक एक स्पेशल व्हिडिओ बनवला जाईल, प्रत्येक स्कीमचा लाभ कसा घ्यायचा हे सांगितलं जाईल. मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच ह्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.